नाही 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 raj
raj Thackeray
Thackeray
ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली.
तुम्ही तुम्ही मणिपूरच्या संदर्भात जो
raj Thackeray
अशा अशा पद्धतीचे आरोप.
प्रश्न उपस्थित केला होता,
राज ठाकरेंनी दोन तीनदा माझं नाव का घेतलं मला कळलेलं नाही, कारण मी या रस्त्याने कधी जात नाही. मला महाराष्ट्र थोडासा ओळखतो आणि माझा काही पार्श्वभूमी अशी नाही आहे आणि मी कधी आग्रह केलेला नाही आणि करणार नाही.
तुम्ही मणिपूर मणिपूरच्या संदर्भात जी भूमिका मांडली होती तुम्ही,
नाही, raj thackeray मराठवाड्यामध्ये फिरत असताना raj thackeray मराठवाड्यामध्ये फिरत
हा मणिपूरचा भूमिका आणि ही तो प्रश्न वेगळा होता.
नाही नाही
त्याला त्याला raj thackeray म्हटले की तुम्ही त्याला हातभार लावू नका.
हातभाराचा प्रश्न कुठे येतो? मी आत्ता बोललो हे हातभाराचं लक्षण नाही तर सुदैवाचं लक्षण आहे.
ते मराठवाड्यामध्ये फिरत असताना ते मराठवाड्यामध्ये फिरत असताना त्यांच्या विरोधात अनेक आंदोलनं झाली आणि त्यांनी थेट की हे ठाकरे पवारांचं राजकारण आहे, त्यांना महाराष्ट्र.
पण सर, ही कोंडी फोडणार कशी सर हे सगळं?
ही चांगली गोष्ट आहे. त्यांनी कारण नसताना माझं नाव घेतलं एवढंच सांगतो. मी सुद्धा मराठवाड्यात फिरतो, मलाही लोकांनी अडवलं, मलाही निवेदन दिलं, तर हे फारच करतात, तर मला निवेदन द्या, मला अडवा.
सर, हे हे जे आंदोलक आले होते त्यांच्यावरही आक्षेप आहेत की ते फडणवीस किंवा भाजप सरकारच्या वतीनं फक्त विरोधी पक्ष नेत्यांच्या घरासमोर आंदोलन करतात. तुम्ही असाल, uddhav thackeray असेल.
नाही, मी काही कोणाच्याबद्दल हेतूच्याबद्दल शंका आता घेणार नाही, कारण माझ्याकडे काही तो पुरावा नाही.
सर, आरक्षण आर.
पवार साहेब, प्रचाराच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणजे आरक्षणाचं.
आत्ताच्या बैठकीनंतर के रे पाटील जेव्हा बाहेर आले तेव्हा ते असं म्हणाले की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही असं तुम्ही सांगितलं, यात तथ्य आहे का? त्यांनी बाहेर माध्यमांना तशी प्रतिक्रिया दिली.
मी ते हा विषयच मी काढलेला नाही. मी जे बोललो ते सांगितलं. ओबीसीचं देता येईल देता देता येणार नाही याची चर्चा माझ्याशी झालेली आहे.
सर, सर.
या अर्थी मी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये दोघांनाही बोलवा म्हणतो, भुजबळांचं नाव नाही घेतलं तुमच्यासमोर.
साहेब, एक ह्याच्या व्यतिरिक्त प्रश्न, परमबीर सिंगाने म्हणजे माझे मुंबईचे माजी पोलीस आयुक्त, त्यांनी मुलाखत घेतली आणि
जाऊन नका. कसं असं आहे की
साहेब, त्याला त्यांनी मुलाखत घेऊन थेट तुमचं नाव घेत आरोप केलेत की अनिल देशमुखांनी जे शंभर कोटीचं टार्गेट होतं या संदर्भात मी पवार.
किंवा अत्यंत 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 बेजबाबदारपणाचं त्यांनी हस्तक्षेप केलं. त्यांचं वागणं, त्यांचं कार्य हे योग्य नसून सरकारने त्यांच्यावर ॲक्शन घेतली होती. ते आता निवृत्त झालेले. आज तीन वर्षाच्या नंतर त्यांना का जाग आली? किती गोष्टी सांगता येतील त्यांच्याबद्दल. पण ठीक आहे, निवृत्त अधिकारी आहे, उगीच त्यांच्याबद्दल आपण जास्त बोलणं योग्य नाही.